विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे हेच महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा त्यांच्यावर जबाबदारी यावी असे साकडे विठ्ठलाचरणी घातले. राज्यात सध्या महायुती सरकार वेगाने काम करते. त्या कामाच्या वेगाचा विरोधकांना त्रास होतोय, त्यामुळे विरोधी पक्ष त्यांच्या चांगल्या हेतूवर शंका घेत आहेत. विरोधकांना प्रत्येक ठिकाणी राजकारणाचा वास येत असल्याचा टोला लगावलाय. यशवंतराव चव्हाणांचं समन्वयाचं सुसंवादाचं राजकारण विरोधी पक्ष विसरलेत आणि रस्त्यावरचं आणि गुंडगिरीचं राजकारण सध्या ते करतायत असा आरोप त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला. देवीच्या शास्त्राप्रमाणे, विविध कायद्याप्रमाणे महिलांना न्याय मिळावा यासाठी महायुती काम करत असल्याची पुष्टी त्यांनी यावेळी जोडली.
याबद्दल आमचे महायुतीचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि त्यांना सातत्याने मदत आणि मार्गदर्शन करणारे नरेंद्रजी मोदी, अमित शाह यांनी असं कितीचं टार्गेट ठरवलेलं आहे अशा पद्धतीने काही म्हणणं योग्य होणार नाही. पण मला जे काही कानावर आलं आहे त्याच्यामध्ये 175पर्यंतच्या पुढे आम्ही जाऊ अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण मुद्दा असा आहे सगळ्यामध्ये की लोकसभेच्या वेळचं जे परिस्थितीच्याबद्दलचा एक विपर्यास होता त्या वस्तुस्थिती लोकांना कळलेली आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एका मतदारसंघामध्ये एकाच विधानसभेमुळे जे 50-50 हजाराचं लीड मिळाल्यामुळे बहुमत मिळत होतं, तशी परिस्थिती सगळ्या आता विधानसभा वाईज होणार नाही आहे. दुसरा भाग. तिसरा, शिवसेनेचा स्ट्राईक रेट जो आहे, निवडून येण्याचं प्रमाण, ते चांगल्या प्रकारचं दिसतं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियताही सातत्याने वाढताना दिसते. किती एक्झॅक्ट जागा घ्यायच्या महायुतीमध्ये हा अंतिम निर्णय आमची पक्षाची वरिष्ठ कमिटी घेईल, परंतु समाधानकारक जागा आणखी लोकसभेच्या वेळेला जशा काही जागांच्या वरती शेवटपर्यंत जरी वाद झाला किंवा मतभेद असले तरीसुद्धा त्या जागा आम्ही ज्या ज्या घेतल्या ती प्रत्येक जागा निवडून आलेली आहे. मग ती संभाजीनगरची असेल किंवा ठाण्याची जागा असेल, आणि या दृष्टिकोनातून त्या अनुभवांमधून ह्या महायुतीचं जागा वाटप अधिक चांगलेपणाने होईल अशी मला खात्री वाटते.